शेळी पालनामध्ये किती जास्त प्रमाणामध्ये समाधान आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमधून कळणार आहे. आता बघू शकता एकदम हिरवीगार आणि जबरदस्त असते शुभाबुलचा पाला त्या खांद्यावर आहे, तुम्हाला दिसत आहे. आता बघा मी तुम्हाला दाखवतो, आता आपल्या शेळ्याच्या आतमध्ये आहेत बघा, तुम्हाला लक्षात येईल बघितल्यानंतर. कारण बरेच जण काय करतात मित्रांनो, एक ते दोन चाऱ्यावरती शेळीपालन बारा महिने एक ते दोन चाऱ्या चाऱ्यावरती शेळीपालन चालावं अशी अपेक्षा असते बऱ्याच जणांची, पण तसं नाही, ते शक्य नाहीत त्या गोष्टी. हां मान्य उन्हाळ्यामध्ये वगैरे एखाद्या दोन चाऱ्यावर वगैरे चालते, पण बारा महिन्याचा ज्यावेळेस विषय येत असतो त्यावेळेस कुठेतरी शेळीपालनामध्ये शेळ्या का म्हणजे पाच सहा महिने झाले, एक वेळ झालं की शेळ्या पूर्ण खराब होऊन जातात. तर बघू शकता हे आता ह्या शेळ्या बघा आपल्या एकदम जबरदस्त एवढ्याच कंपाऊंडमध्ये हेच म्हणजे यांच्यासाठी एक विश्व आहे. आणि एकदम ही पिल्लं बघा आणि यांची खाण्याची आवड तो वगैरे तुम्हाला दिसत असेल. आता बघा मला व्हिडिओमधून दाखवायचं एवढंच आहे की गावरा शेळी बंदिस्त होते, फक्त कसं आहे थोडं चांगलं चांगलं चारा वैरणी व्यवस्थित देत चला. बघा तुम्ही पिल्लं वगैरे आहेत किती जबरदस्त खातात बघा पिल्लं, एक एक नंबर. आणि दुसरी गोष्ट सांगतो, आता बघा हे जे आता फाटा जे आहे, हा जो फाटा आहे ना, ह्याच्या साल सुद्धा खातात शेळ्या. ह्याच्या ज्या साली ज्या आहेत ना, ह्या साली सुद्धा शेळ्या खातात पूर्ण पूर्ण असं दाताने हे करून पूर्ण साल वगैरे खातात. ह्याच्यानं होते काय, भरपूर प्रमाण प्रमाणामध्ये फायदे फायदे होत असतात. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, एक सिंपल फॉर्म्युला तुम्हाला सांगू का, चारा वैरणी नाहीत ना, समजा उन्हाळा दिवस आहे, चारा वैरणी कमी आहेत आपल्याकडे, मस्तपैकी खुराकामध्ये मिनरल मिक्सचर ॲड करा, थोडंसं रेग्युलर कॅल्शियम चालू ठेवायचं. भरपूर वैरणी आहेत आपल्याकडं, हिरव्यागार दसरथ घास आहे, मेथी घास आहे, फोर जी बुलेट नेपियर आहे, तुरीचं गोळी आहे. काय गरज आहे भरडा वगैरे द्यायची, देत गाभण शेळ्या देत असाल कमी द्या, कॅल्शियम वगैरे देण्याची गरज नाही, ॲटोमॅटिक दूध येते शेळीला, काही ताण घ्यायची गोष्ट नाही. आणि दुसरी गोष्ट, एका सबस्क्रायबरचा पण प्रश्न होता की पावसाळ्यामध्ये कशीही शेळी घ्या, परफीर असते, असो बंदिस्त असतो, शेळीला दूध फुटतच नाही. हे बघा आता का हिवाळा आहे का मला सांगा तुम्ही, शंभर टक्के पूर्ण पावसाळा आहे, इतका अवकाळी पाऊस पडलेला आहे. आणि आता बघा, आता हा जो बोकड आहे, हा बोकड आहे होंडा, ह्याला बघितल्यानंतर वाटते का तुम्हाला ह्याला दूध पुरलं नाही म्हणून? तो आता ती ती पाट बघा, त्या पाटीला बघितल्यानंतर आता हा बोकड बघा, ह्याला बघितल्यानंतर ही पिल्लं बघितल्यानंतर वाटते का तुम्हाला की बाबा ह्याला दूध पुरलं नाही किंवा पोटाळ आहेत, खराब आहेत असं वाटतंय का मला सांगा तुम्ही? असे पिल्लं झालेले आहेत, दीड दीड महिन्याची पिल्लं. ज्या दिवशी ही पिल्लं जन्मले तेव्हापासूनच पावसाळा सुरू झालेला आहे आमच्या इकडं. मग सांगायचा उद्देश एवढाच आहे, हे बघा आता चक सगळीकडं कवळा चारा आहे, पाण्याचं प्रमाण जास्त आहे, शेळ्यांना रोगराई येणार नॉर्मली. मग ह्याच्यामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, शेळ्यांना हागवण वगैरे लागली तर दूध कमी होते, मग तिथं काय करायचं, मस्तपैकी दहा दहा एम एल कॅल्शियम चालू करायचं, पिल्लांना बेवॉन ड्रॉप द्यायचा, पिल्लांना ग्राय पावडर पाजायचं, थंडी वांबाळ पडली पिल्लांना मस्त दोन दोन एम एल चार चार एम एल मोहरीचं तेल वगैरे पाजायचं, पिल्लं आजारी पडत नाहीत. हे बघा विषय असतो संगोपनाचा, तुम्हाला सांगतो मी. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, मस्तपैकी खुराक द्यायचा त्या शेळीला, मका द्यायचं, सोयाबीन द्यायचं. आणि दुसरी गोष्ट, समजा आता तुमच्याकडे मका पिकतच नाही पण सोयाबीन पिकते. आता आमच्या इकडं कसं आहे, मका खूप महाग महाग भेटत असतात, पण सोयाबीन घरचंच निघते रिगार सत्तर ऐंशी गट्टे सोयाबीन पूर्ण निघते आपल्या क्षेत्रामध्ये. मग तो ते सोयाबीन मी इथं वापरायचं. गहू घरचं गहू असते, मस्तपैकी गहू निघाल्यानंतर दोन महिने गहू खाऊ घालतो मी. मग ह्या गोष्टी आता बघ, करड्याची पेंड वगैरे, आता बोकडांना करड्याची पेंड, घरची घण्याची पेंड असते आपली, मग ती पेंड आणून जे आपल्यापाशी भेटतंय त्याच्यावरती शेळीपालन चालवण्याचा प्रयत्न करा. आता मी म्हणतोय हां चला सोयाबीन, तुमच्याकडे जर सोयाबीन जर पिकतच नाही, तुमच्याकडे समजा जर मकाचं जर दोन दोन चार चार एकर दहा दहा एकर जर मकाचं जर उत्पादन घेत असेल तर तुम्ही सोयाबीन आणणार का अजून बाजारातून? अजिबात तसं करायची गरज नाही. एक नंबर रिझल्ट आहे मकाचा. मस्तपैकी संध्याकाळी भिजू घालायच्या मका, सकाळी मस्तपैकी खाऊ घालायच्या. अहो बघा कसला जबरदस्त रिझल्ट भेटते. सांगायचा उद्देश एवढाच आहे मला की शेळीपालनामध्ये हे बघा शेळीला दूधच फुटत नाही, हेच फुटत नाही, पावसाळ्यात शेळी वेलीच नाही पाहिजे. पावसाळ्यात शेळी वेली ना जूनमध्ये बरोबर सहा महिन्यानंतर थर्टी फर्स्टचा बाजार सापडते तुम्हाला. अख्ख्या देशामध्ये कुठं पण जावा तुम्ही, एक दोन दोन महिन्याची पिल्ले आठ आठ दहा दहा हजारला विक्री होत असतात. असा मार्केट असतो थर्टी फर्स्टचा. आणि तुमच्या म्हणजे तुमच्या घाबरून शेळीपालन केल्यामुळं ते थर्टी फर्स्टचा बाजारही निसटून जाते तुमच्या हातातून. मग होतंय काय ते कुठंतरी म्हणजे योग्य जर किंमत जर नाही भेटली तर एक म्हणजे मनामध्ये निगेटिव्हिटी तयार होते किंवा शेळीपालनाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला बदलत असतो. तर म्हणून मला म्हणायचं स्वतः दिमाग लावून. आता समजा मार्केट, आता समजा एखादी तुमचं गाव आहे, आता माझ्यासारखं एखादी गाव आहे, मी गावामध्ये काय करतो, यात्रा वगैरे असते एप्रिल मार्च एप्रिल मेमध्ये, त्यावेळेस दोन चार बोकड तयार करून ठेवायचे, तिथं मस्तपैकी विक्री करायची. ह्या गोष्टी लक्षात घ्या तुम्ही अगोदर. दुसरी गोष्ट, चांगला हायवेला तुमचं हे आहे फार्म वगैरे आहे, सिटीच्या कडला फार्म वगैरे आहे, डायरेक्ट जाऊन विका ना. बाजारामध्ये विक्री करण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही मोठ्या ते जिथं आपले व्यापारी जिथं ज्या खाटकापाशी वगैरे विक्री करतात तिथं जाऊन विक्री करा, चांगला भाव भेटत असतो मस्तपैकी. आता समजा बाजार आहे, विक बोकड विका, समजा आता दहा बोकड आलेले आहेत विक्री करण्यासाठी, मस्तपैकी गाडी गाडीमध्ये दोनशे रुपयाचं पेट्रोल टाकायचं, जायचं बाजारला, काय बाजार म्हणजे काय भाव चालू आहे का नाही ह्या गोष्टीचा विचार करायचा. तुम्ही काय करता, दहा हजार चाळीस किलोचा बोकड तुम्ही कुठेतरी पाच हजारला देता आणि ते पुढचं दहा पंधरा हजार रुपये कमवून मोकळं होत आहे आणि तुम्ही काय मग काय शेळीपालनामध्ये हेच नाही तेच नाही असं होते मग ते काम. बघा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, शेळ्यांना कॅल्शियम पाजवा, मल्टीस्टार पाजवा, लिव्हर टॉनिक पाजवा. तुम्हाला जर विक्री जर नाही करता आली ना भाऊ, काही फायदा नाही तुमचं. नुसतं एक अर्धा लिटरची मल्टीस्टारची बाटलीचा आठशे रुपयाला नऊशे रुपयाला बॉटली, मग विचार करा कॅल्शियम येते तुमचं, मग प्लस वायमरल म्हणलं तर तीनशे रुपयाच्या जवळपास रु रुपये जातात तुमचे. मला सांगा मग इतके म महागडे वगैरे, ते एखादी शेळीला अर्ज आजार झाला काहीतरी, दगडे वगैरे झाली तर इंजेक्शन खूप महाग असतात आणि डॉक्टरच्या सल्ल्यानं तुम्ही ट्रीटमेंट करून घेतलं तर पाचशे रुपये तर डॉक्टर्स फीस घेतात. मग तुम्ही पाच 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 सहा सहा महिन्याची बोकड कधी विक्री करणार? हे बघा तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला तुमच्या का बरेच जण काय करतात की बाबा थर्टी फर्स्टला मा मान्य सर्वांना की थर्टी फर्स्टला जर बाजार असला तरी पावसाळ्यामध्ये बकरी होऊच देत नाही, म्हणजे शेळी पिल्लेच देऊ देत नाही, शेळीला शेळीच गाभ राहू द्यायची नाही, जेणेकरून पावसाळ्यात वेळ मस्तपैकी आहे आपण मे मेच्या एंडिंगला एप्रिलच्या महिन्यामध्ये बोकड सोडायचा, घ्यायची पिल्ले ह्याच्या ते तर चांगलंच आहे, एक नंबर निरोगी पिल्ले असतात बरं का, हे पण मला मान्य आहे बरं का, हे शंभर टक्के बरोबर आहे. शेळी पालनामध्ये पावसाळ्यात शेळी येऊ देणे हे पण मला मान्य आहे, सर्व गोष्टी मान्य आहेत. पण मार्केट आहे ना भाऊ, मार्केट थर्टी फर्स्ट सापडणं गरजेचं आहे. ओ मला हे म्हणायचं आहे, कारण कसं आहे थर्टी फर्स्ट ते थर्टी फर्स्ट आहे भाऊ, कधी पण लक्षात घ्या, कधी पण बाजार, आता तुम्ही बाजार जाऊन बघा थर्टी फर्स्टच्या अगोदरचा जो जो काही आठवडी बाजार आहे त्यावेळेस जाऊन बघा, अहो एकदम केस बिस गेलेले सुद्धा बोकडं ना टॉपच्या किमतीमध्ये विक्री होत असतात.
सांगायचा उद्देश केवढा आहे, कुठेतरी म्हणजे थोडंसं डोकं लावून काम करणं गरजेचं आहे शेळीपालनामध्ये. आता विषय होता शेळीपालनामध्ये बघा पिल्लं वगैरे किती भारी समाधानानं आनंदानं राहतात, पण मला बोला वाटलं थोडंसं म्हणून तुमच्याशी बोललेलो. कारण आणि हो, काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला, प्रत्येकाच्या कमेंटला आपला रिप्लाय आहेच. तर ठीक आहे. आणि तेवढं खाली सबस्क्राईब नावाचं तेवढं बटन दाबून घ्या, कारण की माझ्या लक्षात राहत नाही की चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा, कारण आपण एकतर पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळं मुद्देसूद गोष्टी बोलून मोकळं व्हायचं सवय आहे मला, त्याच्यामुळे थोडंसं सबस्क्राईब तेवढं करून घ्या आणि मस्तपैकी व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.